हॅलो स्टुडंट, हॅलो, सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्यामध्ये मी आज तुम्हाला शिकवणार आहे. खूप महत्वाची अशी ही गोष्ट आहे. पहा, खूप जणांना इंग्रजी वाचता येतं, परंतु त्यांना या इंग्रजीचा वाचलेला जे बघा भाग असतो तो त्यांना समजत नाही. सो इंग्रजी वाचता येतं पण समजत नाही, त्यासाठी काय करायला हवं? तर मी आज तुम्हाला अगदी वर्ल्ड बेस्ट सेवन ट्रिक्स सांगणार आहे. या ट्रिक्सच्या मदतीनं तुम्हाला इंग्रजी नक्कीच समजणार आहे, समजणार आहे. जो भाग तुम्ही वाचता तो तुम्ही नक्कीच समजून घेऊ शकणार आहात, त्याचा अर्थ समजणार आहे. आज मी तुम्हाला या वर्ल्ड बेस्ट सात ट्रिक्स सांगणार आहे, परंतु सातव्या ट्रिक पासून म्हणजे सगळ्यात कमी महत्वाची जी ट्रिक आहे तिथपासून आपण सुरुवात करणार आहोत आणि तिथपासून सुरू करून करून आपण पहिली महत्वाची जी ट्रिक आहे तिथपर्यंत येणार आहोत. सो शेवटपर्यंत माझ्या सोबत राहा, म्हणजे तुम्हाला कमी महत्वाच्या ट्रिक्स पासून सगळ्यात महत्वाच्या ट्रिक्स कोणत्या आहेत त्या सात ट्रिक्स तुम्हाला मी आज सांगणार आहे. आणि लक्षात घ्या स्टुडंट, या सात ट्रिक्सच्या मदतीने तुम्हाला हंड्रेड पर्सेंट वाचलेला जो भाग आहे तो तुम्हाला समजणारच आहे.
नो डाऊट स्टुडंट की जेव्हा कुठलंही इंग्रजीचं वाचन आपण करतो आणि ते जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला शब्दांचे अर्थ समजले पाहिजे, आहे की नाही? सो म्हणजेच व्होकॅब्स आपलं महत्वाचं असतं आणि व्होकॅब्स जर व्यवस्थित असेल तर तुम्ही कुठलेही इंग्रजीचं भाषांतर तुम्ही करू शकता, तुम्हाला त्याचे अर्थ काढता येतात. सो स्टुडंट, मी तेही सांगणार आहे की तुम्ही तुमचे व्होकॅब्स जे आहेत ते तुम्ही कशा पद्धतीनं इन्क्रीज करू शकता, तुम्ही तुमचा शब्दसाठा कसा वाढवू शकता हेही मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, कारण तेही खूप महत्वाचं आहे. चला तर बघूया आता ह्या सात महत्वाच्या ट्रिक्स कोणत्या आहेत. सो स्टुडंट, त्यातली महत्वाची सेवन्थ ट्रिक मी तुम्हाला सांगते आहे. बघा, ही महत्वाची सातवी ट्रिक आहे आणि ती म्हणजे वाक्यरचना. मराठी वाक्यरचना आणि इंग्रजीतील वाक्यरचना याच्यामध्ये बेसिक डिफरन्स असतो, तो डिफरन्स आपण लक्षात घेतला पाहिजे. जसं की पहा, मराठीचं वाक्य या पद्धतीचं असेल, मी इंग्रजी शिकवते. पण इंग्लिशमध्ये आपण जेव्हा हे वाक्य करतो त्यावेळेस आपण काय करतो, ह्या मीचा शब्द आय लिहितो, पण हा शिकवण्याचा जो शब्द आहे तो आपण सेकंड नंबरवर लिहितो, म्हणजे I teach English. Okay, so बघा बेसिक डिफरन्स आहे हा, हा डिफरन्स लक्षात घ्यायचा आहे. म्हणजे काय करावं लागतं तर मराठीमध्ये क्रियापद वाक्याच्या शेवटी असतं, ते इंग्रजीमध्ये आपल्याला सब्जेक्ट नंतर घ्यावं लागतं. हा बेसिक डिफरन्स असतो ज्यामुळे इंग्रजीचे वाक्याचा अर्थ समजून घेणं हे मुलांना हार्ड जातं. सो बघा, जसं की तिला दोन भाऊ आहेत. आता तिला दोन भाऊ आहेत याच्यामध्ये आपण काय करत असतो, सो तिलासाठी आपण लिहितो सी. ओके, तिला दोन भाऊ आहेत. सो आहेत साठी, आहेत साठीचा शब्द हे आहेत हे क्रियापद आहे मराठीत वाक्याच्या शेवटी. सो इंग्लिशमध्ये ते येतं सब्जेक्टच्या नंतर. मग आहेत साठी आपण लिहितो has. She has two brothers. त्यानंतर राहिलेले आपण शब्द लिहितो. क्लिअर? सो ही बेसिक डिफरन्स जो आहे तो लक्षात घ्या, जेणेकरून की तुम्हाला ऑटोमॅटिकच तुम्हाला लक्षात बसेल की त्याचा अर्थ आपण कसा घ्यायचा आहे, म्हणजे वाचलेला अर्थ तुम्हाला समजेल. सहावी महत्वाची ट्रिक आहे पहा की आपल्याला काही विशिष्ट शब्दांचे अर्थ माहित पाहिजे. जसं की ईडी, खूप सारे शब्द जे येतात तुमचे इंग्रजीचे जे वाक्य येतात तर त्या इंग्रजीच्या वाक्य हे भूतकाळामध्ये असतात, ज्यामध्ये खूप साऱ्या शब्दांना ईडी लागलेला असतो. सो ईडी लागून जेव्हा जेव्हा वाक्य येतात तेव्हा त्याचा अर्थ नेमका काय होत असतो हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला दिलेल्या वाक्याचा अर्थ समजणं हे सोपं जातं. जसं जसं की बघा, मग ईडीचा अर्थ काय असतो? तर ईडी म्हणजे भूतकाळ. सो भूतकाळ म्हणजे एखादी गोष्ट भूतकाळात संपली, झाली, असा त्याचा अर्थ असतो. जसं बघा, she watched T V. Watched, आपण वॉचड असं नाही म्हणत, आपण म्हणतो वॉच्ड. ईडीचा ट उच्चार करतो, watched. So she watched T V म्हणजे तिने टीव्ही पाहिला, पाहिला, ही घटना संपली. So he played cricket, played, played cricket. Played म्हणजे खेळला, तो क्रिकेट खेळला. म्हणजे ही घटना म्हणजे ईडीचा अर्थ एखादी घटना संपली असा होतो. सो हा अर्थ आपण जर लक्षात घेतला तर असंख्य असे वाक्य आहेत जिथले अर्थ तुम्हाला सहज समजू शकतात. स्टुडंट, नेक्स्ट आपली फिफ्थ ट्रिक आहे. फिफ्थ ट्रिक आहे बघा, I N चा अर्थ समजून घ्यायचा आहे. I N चा अर्थ, I N G या शब्दाचा अर्थ असतो की एखादी ऍक्शन तुमची चालू आहे, एखादी ऍक्शन चालू आहे. जसं की मी आता तुम्हाला शिकवत आहे, तुम्ही आता मोबाईलवर काहीतरी पाहत आहात, सो तुमच्या या ऍक्शन चालू आहेत. सो कशा प्रकारे आपण वाक्य सांगत असतो मग? I am working, मी आता कामही करत आहे, मी आता शिकवत आहे, I am teaching you. Okay, तुम्ही ऐकत आहात, so you are listening, you are listening. So तुमचं ऐकण्याची कृती चालू आहे, पाहण्याची कृती चालू आहे, you are watching, तुम्ही पाहत आहात. सो बघा, I N G लागतंय, watch, watching, listen, listening. So जिथे जिथे I N G लागतं तिथे तिथे कृती चालू आहे असा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा असतो. मग दिलेल्या वाक्यात I N G आलं की तुम्हाला त्या दिलेल्या वाक्याचा अर्थ सहज समजणार आहे. सो जो नेहमी नेहमी प्रश्न येतो की मॅडम वाचता येतं पण वाचलेलं समजत नाही, सो ह्या सात ट्रिक्स फॉलो करा, माझ्यासोबत शेवट शेवटपर्यंत राहा. या सात ट्रिक्सच्या मदतीनं तुम्ही शंभर टक्के नाही, तुम्ही हजार टक्के तुम्हाला इंग्रजी वाचलेलं समजणारच आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्या ट्रिक्स तुम्हाला पक्क्या आल्या पाहिजेत. ओके, सो नेक्स्ट आहे बघा ट्रिक, फोर्थ ट्रिक. हे काही चार शब्द मी तुम्हाला इथं दाखवलेले आहेत, this, these, that आणि दोज. या शब्दांचे प्रॉपर अर्थ माहित पाहिजेत तुम्हाला. तर धिस हा शब्द जो आहे त्याचा अर्थ असतो हा, ही आणि हे. दिलेल्या वाक्याच्या अर्थानुसार तुम्हाला हा, ही, हे अशा पद्धतीनं याचे अर्थ घ्यायचे असतात. This is a pen, so हा एक पेन आहे. ओके, सो जशा पद्धतीनं तुमचा दिलेला अर्थ असेल हा, ही, हे, त्या पद्धतीनं तुम्हाला. ओके, काही जण विचारताय डेली क्लासचा टाइम काय असतो. सो डेली क्लासचा आपला टाइम असतो six six P M. Okay, संध्याकाळी सहा वाजता आपला क्लास होतो. सो आजचा हा जो क्लास आहे तो आपण इन बिटवीन सुट्टी असल्यामुळे हा आपण यावेळेस अरेंज केलेला आहे, परंतु दररोज संध्याकाळी सहा वाजता आपला लाईव्ह क्लास असतो. Okay, so you can join there. So बघा स्टुडंट्स, this म्हणजे हा, ही, हे. तशाच प्रकारे धिसचं अनेक वचन असतं these. Okay, these. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी म्हणाले की this is a marker, हा एक मार्कर आहे. सो हा एक मार्कर आहे. सपोज माझ्याकडे दोन तीन मार्कर आहेत, एकापेक्षा जास्त आहेत. सो मी काय म्हणेल, these are markers, हे मार्कर आहेत. सो हे अनेक वचनी अर्थ होईल. सो these म्हणजे हे, ह्या आणि ही. आता इथे पण हीच दिसेल, परंतु हा शब्द अनेक वचनांसाठी वापरला जातो. दीज अनेक असतील, एकापेक्षा जास्त असतील तेव्हाच वापरला जातो. त्यानंतर दॅट. आता महत्वाची अजून एक गोष्ट की दिस हा शब्द आपण जवळच्या वस्तू दाखवायला वापरत असतो. जसं की this is a board, हा बोर्ड आहे. सो that जो आहे तो लांबच्या वस्तू दाखवायला वापरतो. जसं की suppose that is a chair. Suppose तिकडे एक खुर्ची आहे तर मी दाखवते की that is a chair. So that म्हणजे तो, ती आणि ते. ओके, सो that म्हणजे तो, ती, ते. तर लांबची वस्तू दाखवण्यासाठी दॅट वापरतो. लांब जर एकापेक्षा जास्त असतील तर दोन शब्द वापरायचा आहे. सो आपल्याला त्या, ती. सो मी इथे तुम्हाला अनुस्वार दाखवलेले दिसतील कारण ते अनेक आहेत त्यासाठी. सो या पद्धतीनं आपल्याला this, these, that आणि दोज, कारण या शब्दांनी खूप सारे वाक्य तयार होत असतात. सो त्यासाठी सब्जेक्ट म्हणून जर तुमचे हे शब्द आलेले असतील तर त्यावेळेस प्रामुख्याने तुमचे या पद्धतीचे अर्थ असणार आहेत. सो स्टुडंट, नेक्स्ट आपण पाहणार आहोत third trick. Yes student, so keep here, third trick आपल्याला पाहायची आहे. सो आपली थर्ड ट्रिक अतिशय इम्पॉर्टंट आहे स्टुडंट, आणि ती ट्रिक आहे आपली adjective possessive. Okay, third trick आहे आपली adjective possessive. Okay, so adjective possessive म्हणजे काही असे शब्द आहेत बघा, ह्याला आपण पजेशन म्हणजे काय पहिले हे महत्वाचं लक्षात घ्या. सो पजेशन मीन्स what? तर पजेशन म्हणजे एखादी गोष्ट आपली आहे हे जेव्हा आपण सांगतो त्यावेळेस पजेशन म्हणत असतो आपण, म्हणजे ती आपल्या मालकीची असते. ओके, आपली गोष्ट असेल. सपोज जसं की हा पेन, हा पेन कोणाचा आहे? माझा आहे. सो मी काय म्हणेल, my pen, my pen. Okay, suppose तुमच्याजवळ नोटबुक आहे तर मी काय म्हणेल, your notebook, your notebook. So तुझी नोटबुक. सो अशा पद्धतीनं ज्या वेळेस आपल्याला एखादी गोष्ट कुणाची तरी आहे, कुणाच्या तरी मालकीची आहे हे जेव्हा आपल्याला सांगायचं असतं त्यावेळेस आपण हे पजेसिव्ह वापरत असतो. सो हे पजेसिव्ह जे आहे त्याचे एक्झॅक्ट अर्थ आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. सो बघा कशा पद्धतीने याचे अर्थ असणार आहेत. बघा माय, माय हे पजेसिव्ह आहे तर मायचे अर्थ जे आहेत ते माझा, एखादी गोष्ट माझा आहे, माझी आहे, ओके, माझी आहे. So this is my pen, हा पेन माझा आहे. किंवा आपण म्हणू शकतो की this is her pen, हा पेन तिचा आहे, तिचा. सो अशा पद्धतीनं मायच्या ऐवजी तुम्ही हे वेगवेगळ्या प्रकारचे पॉझेसिव्ह वापरू शकता. ह्याचे एक्झॅक्ट अर्थ स्टुडंट्सला माहिती नसतात, सो त्यामुळे त्यांना त्याचा अर्थ प्रॉपरली काढता येत नाही गिवन सेंटेन्सचा, आणि मग त्यांना असं वाटायला लागतं की आम्हाला वाचता येतं पण आम्हाला त्याचा अर्थच समजत नाही. सो स्टुडंट बेसिकली प्रत्येक शब्दाचे मिनिंग आपल्याला एक्झॅक्ट माहिती असणं खूपच गरजेचं असतं. ओके, सो बघा आता अवरचा अर्थ आहे माझा, माझी, सॉरी मायचा अर्थ आहे माझा, माझी, माझे. आवरचा अर्थ आहे आमचा. मी इथे फक्त चाची चे लिहिते, आमची, आमचे. युवरचा अर्थ आहे, युवरचे दोन अर्थ असतात, तुझा, तुझी, तुझे आणि तुमचा, तुमची, तुमचे. कारण हे एकवचनी पण येऊ शकतं आणि एकवचनी पण येऊ शकतं. सो एकवचनी असेल तर तुझा, तुझी, तुझे, आणि एकवचनी जर असेल तर तुमचा, तुमची, तुमचे, या पद्धतीनं त्याचा अर्थ असणार आहे. ओके स्टुडंट, सो नेक्स्ट असणार आहे बघा गिवन वर्ड माझा, आणि तो म्हणजे his. So his म्हणजे काय, तर हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. सो हिजचा हा अर्थ असणार आहे, त्याचा, त्याची, त्याचे. क्लिअर? सो नेक्स्ट असणार आहे बघा हर. हर म्हणजे तिचा, तिची, तिचे. इट्स, आता इट्स हा जो शब्द आहे तर तो आपण निर्जीव वस्तूंसाठी वापरतो, त्याचा, त्याची, त्याचे. ओके, किंवा देअर जो अर्थ आहे आपला, सो there म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. ओके, सो there हा अनेक वचनासाठी अर्थ असतो, त्यांचा, त्यांची, त्यांचे. सपोज तुम्हाला दोन बहीण भावंड आहेत तर तुम्ही दोघांबद्दल बोलत आहात की सपोज या स्कूल बॅग्स त्यांच्या आहेत, दोघांच्या आहेत. सो तुम्ही काय म्हणणार, their school bags, their school bags. So their school bags म्हणजे काय, ह्या बॅग त्यांच्या आहेत, their school bags म्हणजे त्यांच्या. सो असं एकापेक्षा अनेक जणांची एखादी वस्तू आहे असं जेव्हा आपल्याला सांगायचं तेव्हा आपण अशा पद्धतीनं देअर हा शब्द वापरत असतो. हा देअर शब्द जो आहे तो कन्फ्युजन सुद्धा होऊ शकतो. हा T H E I R there आहे. देअर म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. T H E R E हा देअर वेगळ्या अर्थाचा शब्द असतो, देअर म्हणजे तेथे. ओके, सो there आणि देअर याच्यात सुद्धा डिफरन्स असतो, तो तुम्ही लक्षात घेतला पाहिजे.
त्यानंतर आपण नेक्स्ट पाहणार आहोत सेकंड आपली ट्रिक. महत्वाच्या ट्रिक्स कडे आपण वळत आहोत. सो ही सेकंड ट्रिक आहे आपली पर्सनल प्रोनाउन. पर्सनल प्रोनाउनचे अर्थ जर तुम्हाला एक्झॅक्ट माहिती असतील, तुम्ही म्हणाल मॅडम काय नवीन सांगताय, सो नवीन नाही स्टुडंट, खूप जणांना याचे एक्झॅक्ट अर्थ माहिती नसतात. जसं की बघा, मी तुम्हाला सांगितलं की मी एक मुलगी आहे, तर तुम्ही I am a girl म्हणता, पण काही जण लिहितात I have a girl. So I have a girl म्हणलं तर अर्थ खूप वेगळा होतो. त्यासाठी तुम्हाला मी, मला कोणते अर्थ आहेत आयचे, तर आयचे दोन अर्थ असतात, मी पण अर्थ असतो आणि मला पण अर्थ असतो. जसं की suppose I am a girl, मी एक मुलगी आहे, तर मी काय म्हणेल I am a girl. परंतु समजा मला टू हॅवचं क्रियापदाने जेव्हा मी एखादं वाक्य घेते त्यावेळेस तिथे मी आय या शब्दाचा अर्थ मला असा होतो. जसं की I have a pen, मला एक पेन आहे, ओके, किंवा माझा एक पेन आहे. म्हणजे इथे आय या शब्दाचा अर्थ बदलतो. आय या शब्दाचा अर्थ फक्त मी असा होतो असं वाटतं खूप जणांना, पण तो फक्त मी होत नाही. ओके, सो याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सो त्यासाठी हे महत्वाचे अर्थ आहेत. जसं की I have a pen, माझ्याजवळ एक पेन आहे असा पण अर्थ होतो. म्हणजे शब्द आपण आयच घेतलेला आहे, आहे की नाही? आपण बघा, आपण वाक्य असं पण लिहितो I have a pen. So I have a pen याचा अर्थ काय आहे? माझ्या जवळ एक पेन आहे. म्हणजे ह्या आयचा जो अर्थ आहे तो माझ्या असा अर्थ झालेला आहे. सो हे आपल्याला समजलं पाहिजे. सो त्यासाठी मी, मला, माझ्या असे आयचे अर्थ येतात. तशाच पद्धतीनं यूचा अर्थ पण मग तू किंवा तुला किंवा अनेकवचनी अर्थ असेल तर तुम्ही किंवा तुम्हाला अशा प्रकारचे यूचे अर्थ होतात. तसेच वीचा अर्थ होतो आम्ही किंवा आम्हाला, आम्ही किंवा आम्हाला. सो बघा, हे जे मी सुरुवातीला फर्स्ट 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 तुम्हाला मिनिंग दाखवते आहे, तर ते टू बीचे क्रियापद जेव्हा घेतो आपण तेव्हा आपण वापरतो. आणि हे जे मला, तुला, आम्हाला हे जे शब्द आहेत, अर्थ आहेत, ते आपण टू हॅवचे क्रियापद जेव्हा वापरतो वाक्यांमध्ये तेव्हा स्पेशली हे अर्थ येत असतात. सो दे, दे म्हणजे ते किंवा त्यांना, त्याला, त्यांना, ओके, असा अर्थ होतो. सो ही म्हणजे तो किंवा त्याला. He has a pen असं वाक्य म्हणत असाल तर त्याला एक पेन आहे, किंवा he has a brother, त्याला एक भाऊ आहे. सो इथे मग त्याला अर्थ येईल हीचा. तसाच सीचा अर्थ पण सी म्हणजे ती आणि तिला. इट म्हणजे तो, ती, ते, आणि त्याचबरोबर सॉरी त्याला, तिला अशा प्रकारे निर्जीव वस्तूंसाठी आपण हा वापरत असतो.
So sorry sorry student, next आणि मोस्ट इम्पॉर्टंट ट्रिक आपण पाहणार आहोत and that is to be आणि टू हॅवचे अर्थ. आत्ताच मी तुम्हाला काही महत्वाचे डिफरन्सेस सांगितले की जसं की I am a girl आणि I have a girl, कुठे ॲम वापरायचं आणि कुठे हॅव वापरायचं हे पण खूप जणांना समजत नाही आणि त्याचे बेसिक अर्थ माहिती नसतात, त्यामुळे आपल्याला हा गोंधळ होऊ शकतो. सो स्टुडंट, काय असतात ते अर्थ? सो सॉरी सो टू बीचे जे अर्थ असतात ते आहे, आहे या अर्थानं आहे, वर्तमान काळात आहे अर्थ, भूतकाळात होता आणि भविष्यकाळात असेल असा अर्थ असतो टू बीचा. आणि टू हॅवचा जे अर्थ आहे तो माझा आहे, माझा होता किंवा माझा असेल, म्हणजे एखादी गोष्ट आपली आहे असं जेव्हा सांगायचं असतं तेव्हा आपण टू हॅवचे क्रियापद वापरत असतो. एक्झॅक्ट अर्थ बघा मी इथे दिलेले आहे, सॉरी, एम is R ह्या तिन्हीचा अर्थ असतो साधारणतः आहे किंवा आहे. वॉजवरचा अर्थ असतो होता, होती, होते. ओके, आणि विल आणि शालचा अर्थ असतो एखादी गोष्ट असेल. तशाच प्रकारे हॅव हॅजचे अर्थ असतात माझे आहे, एखादी गोष्ट माझी आहे, मग अर्थात त्याचा भूतकाळ होतो हॅड, हॅड म्हणजे माझा होता. Clear? Will have, shall have म्हणजे एखादी गोष्ट माझी असेल, माझ्याजवळ असेल. सो पहा स्टुडंट, हे बेसिक अर्थ आहेत. हे जर एक्झॅक्ट अर्थ माहित असतील, हे शब्द सगळेच माहिती असतात, हे सगळे शब्द माहिती असतात तुम्हाला. इकडचे जे मी सर्व पॉझिटिव्ह पासून शब्द सांगितले तुम्हाला, हे सगळे वारंवार वारंवार येणारे शब्द आहेत. These are sight words. परंतु अडचण ही असते की याचे अर्थ माहिती नसतात आणि हे बेसिकच अर्थ माहिती नसतात आणि त्यामुळे मुलांचं सगळंच अडतो आणि त्यामुळे मुलांना वाटतं आम्हाला वाचता येतं परंतु आम्हाला त्याचे अर्थ कळत नाही. सो ह्या बेसिक शब्दांचे अर्थ कळाले की बाकी सगळे अर्थ ऑटोमॅटिक समजतील. महत्वाची गोष्ट मी सुरुवातीला सांगितली होती, व्होकॅब्स. ओके, या सगळ्यांसोबत व्होकॅब्स महत्वाचे असतात. मग आपण कोणते व्होकॅब्स केले पाहिजे, कोणते शब्द केले पाहिजे म्हणजे आपल्याला अर्थ समजतील. सो स्टुडंट, तुम्ही जर शालेय पातळीवरचे विद्यार्थी असाल तर तुम्ही ज्या क्लासला आहात तुम्ही त्या क्लासचे अगोदर शब्द पाठ करा, त्या त्या वर्गांचे, तुमच्या सब्जेक्टचे, इंग्लिशचे, सायन्सचे, मॅथचे हे तुम्ही शब्द पाठ करा अर्थांसहित. हे तुम्ही पाठ केलं की तुम्हाला त्याचे मिनिंग ऑटोमॅटिक समजायला सुरुवात होईल. किंवा तुम्ही जर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर तुम्ही न्यूजपेपर रीड करू शकता. न्यूजपेपरमध्ये येणारे जे काही शब्द आहेत ते शब्द तुम्ही वाचून त्याचा अर्थ समजत नाही ते गुगल सर्च करून ते अर्थ तुम्ही वेगळ्या वहीमध्ये नोट करू शकता. या पद्धतीनं तुम्ही तुमची वोकॅब्स जे आहेत ते तुम्ही इन्क्रीज केल्या पाहिजेत, कारण इतर शब्द पण येणार आहेत. हे सगळे शब्द मी तुम्हाला बेसिक सांगितलेले आहेत, ज्या सेवन ट्रिक सांगितल्या. सो अशा पद्धतीनं इतरही वोकॅब्स जरूर इन्क्रीज करा, जेणेकरून की ओके, सो तुम्हाला या सर्वच गोष्टींसाठी आणि आपल्या लाईव्ह क्लासच्या इतर काही सूचना आम्ही कम्युनिटी पोस्टमध्ये टाकत असतो. सो कम्युनिटी पोस्ट पण पाहत चला, चेकआउट करत चला, म्हणजे काही वेळेस एखाद्या वेळेस एक्स्ट्रा क्लास वगैरे असेल जसं आज आहे तर तुम्हाला त्याची माहिती कळत जाईल. सो स्टुडंट, संध्याकाळी दररोज आपण सहा वाजता लाईव्ह क्लास घेत असतो. अगोदर साडेसहाला क्लास होता, परंतु आपण टाइम चेंज करतो आहोत. सो उद्यापासून संध्याकाळी सहा वाजता आपला जो क्लास आहे लाईव्ह क्लास तो होणार आहे. आणि आपण लवकरच इंग्रजीचं संपूर्ण बेसिक ग्रामर, विशेषतः मुलांना लिहिता येत नाही, इंग्लिशमध्ये न लिहिता येणाऱ्या स्टुडंट्ससाठी आपण बेसिक अशी गोष्टी काही सुरू करणार आहोत, सिरीज सुरू करणार आहोत, जी लाईव्हमध्ये तुम्हाला संध्याकाळी सहा वाजता जॉईन करता येईल. सो नक्की जॉईन करा. आज जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील आणि तुम्हाला लाईव्ह क्लास जॉईन करता येईल. आवडला असेल सेशन तर जरूर लाईक करा. Thank you so much for watching. Thank you.